नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर्व स्वागत करतो. मित्रांनो, आपण प्लॉट आणि व्हिजिट करत आहोत आणि सदरच्या व्हिडिओत विशेष माहिती घेऊया घेऊया जाणून.
ठीक आहे. काय वापरताय का ह्याच्यातलं अजून? काय शेड्यूल वापरलंय का पहिले?
नाही अजून शेड्यूल काय वापरलं, आता वापरणार.
आता वापरायचं आहे.
होय.
ठीक, म्हणजे जरा थोडंसं दिसलं म्हणून विचार बरं, त्याबद्दल
नाही, नाही.
तुम्हाला लगेच लक्षात येते. होय.
नाही, आता फोन आला मला, सांगितलं करत नाही या म्हणून.
या की हो. या या.
कुंभोजला काय नाही.
अनिलदांचं अनिलदांचं
हॅलो.
अनिलदांचं शेड्यूल घेतलं तर
आता नाही येणार आहे.
आज आता तारीख किती आहे?
वीस.
थांबा, फोन करतो.
सव्वीस तारखेला ह्याच्यात मड मडकी आणून लावा, तारीख लिहून ठेवा.
मडकी.
म्हणजे नजर लागून <laughs> बघा, सव्वीस तारखेला बघायलाच या, म्हणजे कोण ह्या रूटला असेल तर मी बोललेला शब्द खरा होतोय का नाही, पण वापरायला गेला.
वापरा शंभर टक्के.
वापरायचं म्हणतो साहेब बोलवले.
तुमच्या पण अगोदर त्याने आलेले.
होय.
त्यांनी काय केलं, आले ना, हे एवढं ब- उत्पन्न निघतंय का, खरं का खोटं, खरं का खोटं, अं, बघायसाठी प्लॉट दिवसभर फिरले. त्यांनी सांगितलं नाही माझं एवढं पीक असतं, काय असतं ते एवढं. त्यांनी काय केलं, एका प्लॉटवर येऊन जिथे जिथे मिरची तोडल्या ना, जिथे जखम होती का, मी अजून सगळ्यांना सांगतो, जिथे जिथे जखम होती ती जखमा त्यांनी मोपल्या आणि अंदाजे लावले एवढ्या एवढ्या ग्रामचं, आणि मग त्यांनी ठरवलं की शंभर टक्के निघते उत्पन्न. म्हणजे त्यांनी परत सांगितलं आम्ही असं असं केलं.
होय.
म्हणजे लगेच का आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू किंवा शेतकऱ्यावर?
पाच मिनिटं झाला, पाच मिनिटं.
तीच तुमची शेतकरीच तुमची ती खोटं सांगत असली तर तिने ती मोपलं जिथे जखमा होते त्या ते ग्रॅमन.
हा, पाच मिनिटं.
मला वाटतं त्याच दिवशी तुम्ही ऑर्डर पण दिली आहे ना संध्याकाळी?
हे बघा, ह्यांनी पहिला शिकवलं या भागात, म्हणजे हे सगळ्यांचं महागुरु त्यांनी.
<laughs>
आमच्यातलं सगळ्यांचं गुरु म्हणायचे.
गुरु त्यांनी या भागातलं. मग तिथनं सुरुवात जी झाली बघा, मग चौक इथं गडबडीत ह्यांनी सर त्यांनी सुट्टी दिली नाही. मग मग असं करत करत तुम्हाला सांगतो.
बरं, जरा बोलत बोलतो या.
हा बघा.
असू दे, काय होतं, चालतंय. काय एवढं जाऊन दोन मिनिटं बघून चर्चा वाले.
आहे की? सकाळच्या काय प्लॉट मडकी आणायला लावल्या तर ऑर्डर द्या.
कसं आहे माहिती आहे, अजून
मडकी लावायची नाही तर झेंडा लावायचा.
होय हो का ते
पडायला येऊ दे.
पडाले नो काटे.
खोत साहेब, कुंभोजात फोटो घेऊन या. होय, आता किती वाजले?
लावा. पाच सात दिवसांनी लावा. म्हणजे काय की काय आज अन काल अन आज दिसेल म्हणून उद्या दिसेल हे काय सांगता येत नाही वातावरण.
हा?
जरा लेट किंवा त्यांनी दिलीच पाठवून नर्सरीवर तरी इथं आणून ठेवा, एक दोन दिवस ठेवा, म्हणजे पंचवीस एक तारखेच्या दरम्यान मे मध्ये जावं असं करू, म्हणजे जास्त टेम्परेचर.
सहा सहा
तीन टक्के वाढले.
पंचवीस तारखेच्या पुढे लावा कधी.
नाही, ते तुमच्याजवळ जरा वेगळे होते जरा तिथे काय तर त्या काय प्लॉटचं वेगळे काय तर तयार होते लोकांनी बघ.